तुम्ही अल्पभूधारक आहात आणि तुम्हाला फळबाग लागवड करायची आहे तर थोडं थांबा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला अनुदानावरती फळबाग लागवड करता येईल. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजनेअंतर्गत ही फळबाग लागवड करता येते. ही योजना केंद्र शासनाकडून राबवण्यात येते आहे. फळबाग लागवडीतून शेतीपूरक व्यवसायात वाढ करणे, उत्पादन वाढ करणे, शेतकऱ्यांना शाश्वत रोजगाराची निर्मिती करून देणे आणि फळबाग लागवडीखालील क्षेत्रात वाढ करणे ही या योजनेची प्रमुख उद्दिष्ट आहेत. महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येतोय.
ज्या शेतकऱ्यांचे जॉब कार्ड आहे या शेतकऱ्यांना महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेमधून फळबाग लागवडीसाठी आपण लाभ देत असतो. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना म्हणजे पॉईंट झिरो पाच हेक्टर ते दोन हेक्टरपर्यंत ज्या शेतकऱ्यांची फळबाग लागवड करण्याची मर्यादा आहे त्याच्यानुसार आंबा, चिक्कू, पेरू असे यासारखी विविध फळपिके आपण या ठिकाणी लागवड करून घेऊ शकतो. याच्यामध्ये यावर्षी ड्रॅगन फ्रूट असेल, केळी असेल, नंतर इतर दोन पिकं जी आहेत, पपई आहे, अशा पिकांची यावर्षी त्यामध्ये समावेश नव्याने समावेश केलेला आहे. द्राक्षेसुद्धा यावर्षी घेण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये धाराशिवमध्ये आंबा तर आपल्याला सर्वांना माहीत आहे की मराठवाडा केशर ज्याला जी आय मिळालेला आहे त्याची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये होते. याशिवाय ड्रॅगन फ्रूटची लागवड मोठ्या प्रमाणात वाढते आहे. आणि याच्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऊसाला जी रिप्लेसमेंट आपल्याकडे केळी मोठ्या प्रमाणामध्ये होते, पर्टिक्युलरली परांडा भूम तालुक्यामध्ये आणि तुळजापूर तालुक्यामध्ये किंवा कळंब असेल किंवा जो द्राक्षाचा पट्टा आहे त्या ठिकाणी सुद्धा मागच्या वर्षी आपल्याकडे द्राक्षाची लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बांधवांनी जे आपल्या गावामध्ये कृषी सहाय्यक आहेत त्यांच्याकडं आणि ग्रामपंचायतीकडं अर्ज करायचा आहे. आत्ताच योग्य कालावधी आहे, जेणेकरून आता मान्सून म्हणजे आपल्याकडं पाऊस सुरू झालेला आहे आणि याच कालावधीमध्ये जर आपण लागवड केली तर भविष्यामध्ये या लागवडी स्टेबल राहतात. या दोन्ही योजनेमध्ये अनुदान वितरण करताना पहिल्या वर्षी पन्नास टक्के, दुसऱ्या वर्षी तीस टक्के आणि तिसऱ्या वर्षी वीस टक्के अशाप्रमाणे अनुदान वितरित केलं जातं. या निमित्तानं माझं सर्व शेतकरी बांधवांना आव्हान असेल की या दोन्ही योजनेसाठी एक शाश्वत आपलं उत्पन्न तयार करण्यासाठी शेतकऱ्यांनी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेसाठी महाडीबीटी पोर्टलवर आणि महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेसाठी आपल्या गावाचे कृषी सहाय्यक असतील किंवा ग्रामपंचायत असेल यांच्याकडे अर्ज करावा. धन्यवाद.
फळबाग लागवडीतून शेतीपूरक व्यवसायात वाढ करणे, उत्पादन वाढ करणे, शेतकऱ्यांना शाश्वत रोजगाराची निर्मिती करून देणे आणि फळबाग लागवडीखालील क्षेत्रात वाढ करणं ही या योजनेची प्रमुख उद्दिष्ट आहेत. महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो.
फळबाग लागवड करताना आपण शेतात, बांधावर, पडीक जमिनीवर फळझाडांची, वृक्षांची किंवा फुलपिकांची आणि मसाला पिकांची आपल्याला या योजनेतून लागवड करता येते. तर या योजनेचा लागवड कालावधी हा जून ते डिसेंबरपर्यंतचा असतो. तर योजनेतून कोणत्या फळपिकांची लागवड करता येते, चला तर मग पाहूया. आंबा, काजू, पेरू, डाळिंब, संत्रा, मोसंबी, कागदी लिंबू, नारळ, बोर, सीताफळ, आवळा, चिंच, कवठ, जांभूळ, कोकम फणस, अंजीर, द्राक्ष, केळी, सुपारी, शेवगा, हदगा, कडुलिंब, बांबू, कढीपत्ता आदी औषधी वनस्पती व फळपिकांची लागवड करता येते. तर फुलपिकातून गुलाब, मोगरा, निशिगंध, सोनचाफा या फुलपिकांची लागवड करता येते. तर मसाला पिकातून लवंग, दालचिनी, जायफळ, मिरी या मसाला पिकांची लागवड करता येते. तर या योजनेची अंमलबजावणी ही जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी आणि मंडळ कृषी अधिकारी यांच्यामार्फत केली जाते. तर या योजनेसाठीचे निकष आपण थोडक्यात जाणून घेऊया. लाभधारकाच्या नावे जमीन असणे आवश्यक आहे. लाभार्थी हा जॉब कार्ड धारक असावा. लाभार्थी हा अल्पभूधारक असावा, म्हणजेच पाच एकरच्या आत लाभार्थ्याच्या नावावर जमीन असावी. तर यासाठी तुम्ही कृषी विभागाकडे रीतसर अर्ज करून या योजनेचा लाभ घेऊ शकता.